महान येथील 25 MLD प्लांटवरील 600 व्यासाच्या मुख्य जलवाहिनीला बार्शी टाकळी येथील रेल्वे गेटजवळ गळती लागल्यामुळे शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आलंय, तरी 2 दिवस शहरातील काही भागांचा पाणीपुरवठा बंद ठेवला जाणार आहे.
शहराला महान येथील काटेपूर्णा धरणातून पाणी पुरवठा केला जातो. धरणातून उपसा केल्या जाणाऱ्या पाण्यावर महान येथील जलशुद्धीकरण केंद्रातील 60 आणि 25 MLD प्लांटमध्ये प्रक्रिया केली जाते. दरम्यान 25 MLD प्लांटमधील 600 व्यासाच्या जलवाहिनीला गळती लागली आहे. या जलवाहिनीवरून शहरातील आश्रयनगर, शिवनगर, बसस्टँड, शिवणी, शिवर, शिवापूर या ठिकाणच्या जलकुंभावरून होणारा पाणीपुरवठा विस्कळीत झाला असून लीकेज दुरुस्तीच्या कामाला प्रारंभ करण्यात आलाय. दुरुस्तीचं काम सुरू असल्यामुळे 2 दिवस संबंधित जलकुंभावरून होणारा पाणीपुरवठा बंद राहणार असल्याची माहिती पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी दिली आहे.